तुम्ही व्यायाम करायला सुरुवात केली आहे का? किंवा खूपदा अयशस्वी प्रयत्न करून झालेत आणि आता पुन्हा नव्याने आणि जोमाने व्यायाम करू इच्छिता का? तर तुमच्या fitness जर्नीची सुरुवात करण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. का बघायचा हा व्हिडिओ? तर 5 अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्ही टाळायलाच हव्या. तुमच्या fitness जर्नीची जर सुरुवात तुम्हाला वाटती अतिशय योग्य झाली पाहिजे आणि ती लांबपर्यंत टिकली पाहिजे तर हा व्हिडिओ बघा आणि या 5 चुका नक्की टाळा. नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि आपण पाहताय News18 Lokmat. सगळ्यात पहिली चूक म्हणजे कुठलेही ज्यूस अनिशापोटी प्यायचे नाही. हो, तुम्ही आता म्हणाल की आमची बेबी आत्या आहे ना, तिच्या मुलीनं हा ज्यूस घेतलेला, तिचं वजन कमी झालेलं. किंवा कोणी सांगतं की अहो आमची सोनू मावशी आहे ना, तिने भोपळ्याचा रस घेतलेला, तिचं वजन कमी झालेलं. सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपल्या शरीराला जे सूट होतंय ते करावं. म्हणजे अमुक अमुक व्यक्तीनं जर एखादा ज्यूस घेतला तर तोच तुमच्या शरीराला सुटेबल असेल का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी असे ज्युसेस डॉक्टरांना न विचारता किंवा तज्ज्ञांचा सल्ला न घेता घेतलेत आणि त्यानंतर त्यांना हानिकारक परिणाम भोगावे लागले. त्यामुळे बीटचा ज्यूस असेल, कारल्याचा ज्यूस असेल, भोपळ्याचा ज्यूस असेल, आरोग्यासाठी सगळेच चांगले आहेत, पण आपल्या शरीराला व्यायामाच्या पहिल्याच दिवशी असे कुठलेही ज्यूस द्यायचे नाहीत. त्याचं काय कारण आहे हळूहळू पुढे पुढे व्हिडिओमध्ये कळेल, पण हा ज्यूसचा प्रकार आत्ता तरी पूर्ण टाळायचा. आता यामध्ये भोपळ्याचा ज्यूस, कारल्याचा ज्यूस, जो कुठला ज्यूस तुम्हाला माहिती असेल सगळे टाळायचे. आता क्रमांक 2, दुसरी गोष्ट नेमकी तुम्ही करायची काय? व्यायाम सुरू केला ना की लगेच भात बंद, साखर बंद, बटाटा बंद, रात्रीचं जेवायचं नाही, एकच वेळ जेवायचं, असे प्रकार करायचे नाहीत. आणि नाही म्हणजे नाही. आता तुम्ही म्हणाल की का असं, भाताने वजन वाढतं, साखरेने वजन वाढतं, बटाट्याने वजन वाढतं, रात्री जेवल्याने वजन वाढतं. अहो हो हो, धीरानं घ्या जरा. पहिल्याच दिवशी काय तुम्हाला झिरो फिगर बनवायचा नाही आहे. झिरो फिगर तर तसंही बनवायचं नाही आहे, कारण की आरोग्य हा एक प्रवास आहे, हा काय 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये होणारी गोष्ट नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण अचानक भात बंद करतो, बटाटा बंद खाणं करतो किंवा साखर बंद करतो, जेवण बंद करतो, अचानक शरीराला त्याचा वीकनेस जाणवायला लागतो, त्रास जाणवायला लागतो, शरीर आतून थकायला लागतं. कारण की कधी आपण व्यायाम केलेला नसतो किंवा केलेला असतो तर खूप आधी केलेला असतो, त्यामध्ये अंतर पडलेलं असतं. अचानक व्यायामाला सुरुवात होते, त्यामुळे शरीर आधीच थकायला लागलेलं असतं. त्यामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी बंद करता, तज्ज्ञांचा सल्ला न घेता जेवणही एक वेळचं बंद करता, त्यामुळे शरीरातून आणखी थकायला लागतं. आणि मग ज्या गोष्टी तुमच्या शरीराला गरजेच्या आहेत त्यासुद्धा तुम्ही शरीराला देत नाही आणि त्यामुळे सगळं नुकसान होतं. त्यामुळे अचानक कुठलीही गोष्ट बंद करायची नाही. जे तुमचं आयुष्य एकदम रेग्युलर सुरू आहे तेच सुरू ठेवायचं आणि फक्त त्याच्यामध्ये काय करायचं तर व्यायामाची त्याला जोड द्यायची. तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय, व्यायाम नेहमी शरीराच्या कलेकलेने करायचा. म्हणजे काय होतं माहिती आहे का की बऱ्याच जणांना आरोग्याच्या समस्या असतात, काही जणांना बीपीचा त्रास असतो, काही जणांना डायबिटीसचा त्रास असतो, महिलांमध्ये खास करून सांधिवाताच्या समस्या असतात, थायरॉईडच्या समस्या असतात. मग काय होतं की आपण अचानक एक दिवस ठरवतो की नाही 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 मला आता वजन कमी करायचं आहे, मला आता एकदम हेल्दी व्हायचं आहे, मला आता माझं शरीर फिट बनवायचं आहे, आणि तुम्ही अचानक खूप जोमाशोमाने ह्याला सुरुवात करता व्यायामाला, किंवा जिमला जाताना अचानक कुणालाही न विचारता व्यायाम सुरू करता. तर असं केल्यामुळे काय होतं, त्याचा चांगला परिणाम होण्याऐवजी त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो की आपल्या शरीराला हळूहळू शरीराच्या कलेकलेने सवय लावायची. आधीच काही समस्या असतील, काही हृदयाच्या समस्या असतील किंवा कुठलाही आजार असेल तर फक्त चालणे हा अतिशय उत्तम व्यायाम आहे. जेव्हा कुठल्या व्यायामाची किंवा तुमच्या fitness जर्नीची तुम्ही सुरुवात करताय ती नेहमी चालण्यापासून करा, कारण चालण्याने आरोग्यावर तसा काही विपरीत परिणाम होत नाही आणि फार काही त्रास शरीराला जाणवत नाही. त्यामुळे हळूहळू चालण्यापासून सुरू करा. एकदा हळूहळू शरीराला व्यायामाची सवय लागली की मग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन, जिममध्ये fitness ट्रेनर असतात त्यांचा सल्ला घेऊन, किंवा तुम्हाला योगा करायला आवडत असेल तर योगासनाचे जे क्लासेस असतात ते तिथे तज्ज्ञ बसलेले असतात त्यांना विचारून की माझ्या शरीराला काय जमतंय, मला हा हा आजार आहे, त्यानुसार मी काय योगासने केली पाहिजेत. शिल्पा शेट्टी काय योगासने करते तेच आपण केलं पाहिजे असं अजिबात नाही आहे, कारण आपल्या शरीराला जसं जमतंय तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि ते योगा करा किंवा तो व्यायाम करा. आता चौथा महत्त्वाचा मुद्दा, चौथा मुद्दा काय, मला फक्त पोटच कमी करायचं आहे, किंवा काही जण म्हणतात नाही नाही मला फक्त मांड्याच कमी करायच्या आहेत, किंवा काही काही महिला येतील म्हणतील की नाही नाही माझा ना दंड खूप मोठा आहे तर मला ना दंडच कमी करायचा आहे, किंवा काही पुरुषही येतील की नाही माझं पोट खूप सुटलं आहे तर मला पोट कमी करायचं आहे. एक गोष्ट सांगते, त्याला म्हणतात स्पॉट रिडक्शन. आता स्पॉट रिडक्शन काय, तर शरीरातील एखाद्या ठराविक भागाचं फॅट कमी करणं. पण असं कधीच होत नाही. कुठल्याही तुम्ही तज्ज्ञांना जरी जाऊन विचारलं तरी स्पॉट रिडक्शन शरीराचं करता येत नाही. आणि त्यामुळे काय होतं की शरीर म्हणजे स्पॉट रिडक्शन करायच्या नादामध्ये तुम्ही अनेक गोष्टीचा विपरीत परिणाम शरीरावर करून घेऊ शकता. त्यामुळे कधीच स्पॉट रिडक्शन किंवा एक शरीराच्या एखाद्या ठराविक भागाचा मला फॅट कमी करायचा असा कधीच विचार करायचा नाही, कारण की व्यायाम, शरीर तंदुरुस्त ठेवणं हा आपला उद्देश असला पाहिजे आणि त्या उद्देश पूर्ण करण्यासाठी संपूर्ण शरीराचा आपण व्यायाम केला पाहिजे. त्यासाठी फक्त एखाद्याच भागाचा मला फॅट वजन कमी करायचा असं अजिबात करायचं नाही, सगळ्या शरीराचा व्यायाम करायचा. आणि त्यामुळे हळूहळू तुमचं जे शरीर आहे ते हळूहळू सुडौल व्हायला सुरुवात होते आणि शरीराचा एकाच भागाच्या मागे न लागता संपूर्ण शरीर फिट कसं होईल याकडे लक्ष द्यायचं. आणि हो, क्रमांक 5 आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले 4 तुम्ही दुर्लक्ष करायचं नाही आहे अजिबात, पण पाचवा जो क्रमांक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कोणीही सांगितलं तरी उगाचच सकाळी 5ला उठून, 4ला उठून, 3ला उठून व्यायाम करायचे नाहीत.
का सांगते आता तुम्ही म्हणाल की ब्रह्ममुहूर्त असतो वगैरे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण जेव्हा तुम्ही सकाळी अचानक, म्हणजे तुमचं शेड्यूल आहे 7ला उठायचं, 8ला उठायचं, 9ला उठायचं, असं तुमचं रोजचं शेड्यूल आहे. तुम्ही अचानक एक दिवस 5ला उठता की नाही आजपासून मी व्यायाम करणार 5 वाजता उठून, आणि त्यानंतर दिवसभर तुम्हाला झोप येते, दिवसभर थकवा जाणवतो आणि दिवसभराचे जे काम तुमचे ठरलेले असतात ते सुद्धा नीट होत नाही, फक्त झोप येत असते. त्यामुळे काय होतं की दिवस तर वाया जातोच, पण चिडचिड होते ती वेगळी, कारण की आपण कामाच्या वेळी झोपू शकत नाही आणि दुसऱ्या दिवशी आपण स्वतःच ठरवल्याप्रमाणे आपल्याला 5 वाजता उठायचं असतं. त्यामुळे अशा कुठल्याच गोष्टींची ना अति नका करू, कारण अति तिथे मातीच होणार हे आपण लहानपणापासून ऐकतोय. त्यामुळे आपला जो दिनक्रम आहे रोजचा, आपण जर 7ला उठतोय तर आपण थोडंसं आधी उठून, अर्धा तास आधी उठून त्यामध्ये तो व्यायाम बसवण्याचा प्रयत्न करा. आपल्या दिनचर्यामध्ये असा एकदम आमूलाग्र बदल आणण्यापेक्षा आपली जी दिनचर्या आहे त्यामधून वेळ काढून तो वेळ व्यायामासाठी द्या. मग तुम्हाला बर्डन पण नाही येणार, ओझं पण नाही वाटणार की अरे मी सकाळी 5ला उठतोय, मी सकाळी 6ला उठतोय, माझी झोप नाही झाली. त्यामुळे काय आहे की व्यायामाला शरीराची एक सवय बनवा आणि ती सवय 1 दिवसात, 2 दिवसात, 3 दिवसात अशी कधीच बनत नाही. ती सवय बनते हळूहळू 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 जेव्हा तुम्ही दिनचर्येचा त्याला भाग बनवता. त्यामुळे सुरुवातीला 10 मिनिटं चाला, मग हळूहळू 15 मिनिटावर या, मग हळूहळू 20 मिनिटं करा. असं करत करत तुमच्या जीवनशैलीचा भाग व्यायामाला बनवा आणि तरच तो व्यायाम दीर्घकाळापर्यंत तुम्ही करू शकाल. नाहीतर असे बरेच जण आहेत की जे 2च दिवस 5 वाजता उठून इतका व्यायाम करतात आणि मग आयुष्यभर कधीच व्यायामाचं नाव घेत नाही. असे देखील अनेक उदाहरणं तुमच्याही आजूबाजूला असतील, माझ्याही आजूबाजूला आहेत, घरात देखील असतील आपल्या. त्यामुळे जर तुम्हाला ते उदाहरण बनायचं नसेल तर तुम्ही हळूहळू तुमच्या दिनचर्येमध्ये व्यायामाला जोडा आणि हळूहळू हळूहळू व्यायाम शरीराच्या कलेकलेने करायला लागा, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम झाला नाही पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, fitness काय फक्त दिसायला चांगलं असलं की झालं असं कधीच नसतं. बाहेरून फिट असणाऱ्या माणसाला आतून काय होत असेल किंवा तो आतून किती खचलेला असेल हे आपल्याला नाही माहिती. त्यामुळे मन, शरीर आणि आत्मा याचं योग्य संमेलन जे असतं ना ते म्हणजे आरोग्य. कळालं का? आता तुमचे जे काही प्रश्न आहेत ना ते सगळे प्रश्न कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, कारण की आपण ही आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर आपण एक व्हिडिओ सिरीज करतोय. त्यामुळे तुमच्या काय समस्या असतील, महिलांच्या आरोग्याबद्दल असेल किंवा तुम्हाला स्वतःला काही प्रश्न पडलेले असतील की मी असं करायचं आहे तर मग मी कसं करू, सगळ्या समस्यांचे उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. पण त्यासाठी आत्ता जे मी 5 मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्ही नक्की फॉलो करा. आणि हो, काहीही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की विचारा. आणि हो, अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा News18 Lokmat.